मुळातच हा जो हेतू आहे साहित्य संमेलनाचा, साहित्यातून समाजजागृती कशी होईल हा त्याचा मूळचा हेतू आहे. आणि
10 पुस्तकं वाचली आणि हे साहित्य संमेलन एक दिवस ऐकलं, एवढा ह्यात एक साम्य आहे.
या संमेलनामध्ये प्रामुख्यानं एक गोष्ट आहे आणि ती म्हणजे विचार. हे विचारांचं संमेलन आहे. लिओ टॉलस्टॉयचं एक वाक्य आहे अतिशय गाजलेलं, त्याच्यामध्ये तो असं म्हणतो की तुम्ही किती अंतर चालून गेलात त्यापेक्षा कोणत्या दिशेनं ते अंतर चालून गेलात हे महत्त्वाचं आहे.
वैचारिक लोक या साहित्य संमेलनासाठी येणार आहेत. त्या लोकांचे जे विचार आहेत, त्या महाशक्तीचे विचार आहेत, महायुग पुरुषांचे विचार आहेत, या ग्रामीण भागातल्या लोकांसाठी रुजवण्यासाठी हे साहित्य संमेलन आहे.
नमस्कार, मी स्नेहलता पाठक. आपण पाहत आहात BHOR NEWS. प्रकाशझोत दुर्लक्षित समस्यांवर.
साहित्य संमेलन हे एका विचारधारा घेऊन चालवलं जातं. गेली 10 वर्ष या ठिकाणी जे साहित्य संमेलन फुले शाहू आंबेडकर विचारमंचकडून जे भरवलं जातं, त्याच्याबरोबर आपल्या तालुक्यातल्या शहरातल्या समविचारी संस्थाही सामील झालेल्या असतात. मुळातच हा जो हेतू आहे साहित्य संमेलनाचा, साहित्यातून समाजजागृती कशी होईल हा त्याचा मूळचा हेतू आहे. आणि तो हेतू डोळ्यासमोर ठेवून समाजातील ज्या ज्या माणसांना संविधानाबद्दल माहिती हवी आहे, पुरोगामित्वाबद्दल माहिती हवी आहे, ते काही संपूर्ण माहिती आपण हे जे निरनिराळे मोठे लेखक असतात, विचारवंत असतात, देशी परदेशी असतात किंवा राष्ट्रीय स्तरावर आंतरराष्ट्रीय स्तरावर ज्यांनी अभ्यास केलेला आहे असे थोर विचारवंत आपण या ठिकाणी आलेले असतात. मग त्यांचे भाषणं असतात, त्यांची बोलणी असतात, त्यांच्याशी समक्ष बोलणं होतं आणि त्या बोलण्यातून आपल्याला संविधानामध्ये काय काय आहे आणि कशा प्रकारचे आपल्याला हक्क मिळालेले आहेत, आपली कर्तव्य काय आहेत आणि आपला देश त्या एका संविधानावरच कसा चालू आहे. किंबहुना माझं तर असं म्हणणं आहे की संविधान हेच आपलं धर्मग्रंथ आहे आणि या संविधानाचं न धर्मग्रंथावर आधारित असं हे आपलं साहित्य संमेलन भरवतो. गेली 10 वर्ष आपण हे भरवतो आहे. भोर शाहू फुले शाहू आंबेडकर हे जे भोरचं आमचं विचारमंच आहे, हा विचारमंच गेली 15 वर्ष या क्षेत्रामध्ये काम पाहतोय. आणि हे जे साहित्य संमेलन फक्त भोरमध्येच भरतं आहे अशातली गोष्ट नाही, तर तालुका पातळीवर आपलं आहे, पण जिल्हा पातळीवर आहे, राज्य पातळीवर आहे, देश पातळीवर आहे, किंबहुना साता समुद्रापलीकडे सुद्धा, मग मॉरिशस असेल, मलेशिया असेल, श्रीलंका असेल, भूतान असेल, या ठिकाणी सुद्धा अशा प्रकारची संमेलनं आपल्याकडनं भरवली गेली. आणि त्या ठिकाणी या आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय स्तरावरच्या मोठमोठ्या नेत्यांनी, विचारवंतांनी, लेखकांनी त्यांचे लेख, त्यांचे विचार हे आपल्यासमोर मांडले आणि त्याच्यातून समाजामध्ये आपण जागृती कशी करता येईल की जी सध्या संविधानाचे जी पायदळी तुडवण्याचं जे काही काम चालू आहे ते आपल्याला सर्वांना ज्ञातच आहे की अशा प्रकारचं काय काम चालू आहे आणि त्याचं रक्षण करणं हे आपल्या सगळ्यांचं अत्यंत महत्त्वाचं कर्तव्य आहे आणि हे कर्तव्य पार पाडत असताना मुळातच आपल्याला त्याच्याबद्दलची माहिती व्हावी, हे सर्व आपल्याला समजून घ्यावं. या समजून घेण्यासाठी हे संमेलन आहे. येत्या शनिवारी आणि रविवारी 2 दिवस म्हणजे 14 आणि 15 डिसेंबर हे आपलं 10वं संमेलन आहे. 10 शनिवारी आपण त्यानिमित्तानं दरवर्षीप्रमाणे संविधान रॅली काढतो आणि या संविधान रॅलीमध्ये आपल्या शहरातील आणि आपल्या तालुक्यातील शाळातील विद्यार्थी सहभागी होतात, की ज्याला आपण कॅच देम यंग म्हणतो, की तरुणपणातच लहानपणातच त्यांना हे विचार भावले पाहिजेत, मानले पाहिजेत, त्यांनी अभ्यास केला पाहिजे. त्या दृष्टीने आपण हा रॅली त्या दिवशी निघते. आणि मग सोमवारी रविवारी आपला जो प्रमुख कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमासाठी या संमेलनासाठी 10व्या संमेलनासाठी प्राध्यापक गायकवाड हे डॉक्टर गायकवाड हे अत्यंत थोर विचारवंत आहे की ज्यांची पुस्तकंसुद्धा 50 एक पुस्तकं प्रसिद्ध झालेली आहेत आणि ह्या पुस्तकातून त्यांनी त्यांचे विचार मांडलेले आहेत. आणि अशा प्रकारे आपण यावेळेला चंद्रशेखर आझादांसारखा की ज्याला ज्वलंत विचार मांडतात, UPमध्ये उत्तर प्रदेशामध्ये एक काय म्हणता येईल त्याला ज्वालामुखीसारखा हा जो खासदार निवडून आलेला आहे की आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसांचे प्रश्न विधानसभा असेल, राज्यसभा असेल, लोकसभा असेल आणि रस्त्यावर सुद्धा अशा प्रकारे ज्वलंतरित्या प्रश्न मांडणारा हा माणूस या ठिकाणी, अशा प्रकारची माणसं या ठिकाणी येतात. आणि मग निरनिराळ्या कॉलेजचे प्राध्यापक आहेत, युनिव्हर्सिटीचे विद्यापीठाचे कुलगुरू आहेत, डीन आहेत, हे सगळे या ठिकाणी येणार, आपल्याबरोबर चर्चा करणार. फक्त भाषण देत नाहीत ही लोकं, हे येऊन आपल्याबरोबर चर्चा करतात, आपल्याबरोबर प्रश्नोत्तर करतात, आपले आपले विचार आपण प्रामुख्याने त्यांच्याशी मांडू शकतो, मनमोकळेपणाने बोलू शकतो आणि त्याच्याबद्दलच्या आपल्या शंकासुद्धा आपण दूर करू शकतो. म्हणून माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे की दरवर्षी होणाऱ्या या संमेलनाप्रमाणे याही संमेलनामध्ये या शनिवार रविवार 14 आणि 15 मोठ्या संख्येने आपण उपस्थित राहावं आणि या ज्ञानाचा, त्यांच्या बोलण्याचा आणि संविधानाबद्दलच्या फुलेशाहू आंबेडकरांचा विचार की ज्याचं मूळ तत्त्व मुळातच आपलं दैवत छत्रपती शिवराय आहे, त्यांच्या मूळ तत्वानुसार वागणारी ही माणसं आहेत. आणि म्हणून हे तत्त्व आपल्याला कसं सांभाळून घ्यायचं आहे, कसं वागायचं आहे आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये आपल्याला आपल्याला समाज वाचवायचा आहे, देश वाचवायचा आहे. असं माझं म्हणणं नाही आहे की समाज किंवा देश कुठे बुडीत चालला आहे, पण तरीसुद्धा जी संविधानात्मक रचना हवी आहे ही संविधानात्मक रचना आज जगाने मान्य केलेलं आहे की संपूर्ण जगामध्ये जर उत्तम संविधान कुठलं असेल तर भारताचं संविधान आहे आणि म्हणून मग आपल्याला त्याचं रक्षण करणं आपलं काम आहे. आणि म्हणून परत एकदा मी आपल्याला या सर्व फुले शाहू आंबेडकर, छत्रपती शिवराय सर्वांना वंदन करून विनंती करतो की आपण या दोन्ही दिवस यामध्ये सहभागी व्हावं आणि आपण याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
आणि 15 डिसेंबर 2024 रोजी भोरमध्ये 10वं फुले शाहू आंबेडकर विचार प्रसार साहित्य संमेलन संपन्न होत आहे. या संमेलनामध्ये प्रामुख्यानं एक गोष्ट आहे आणि ती म्हणजे विचार. हे विचारांचं संमेलन आहे. लिओ टॉलस्टॉयचं एक वाक्य आहे अतिशय गाजलेलं, त्याच्यामध्ये तो असं म्हणतो की तुम्ही किती अंतर चालून गेलात त्यापेक्षा कोणत्या दिशेनं ते अंतर चालून गेलात हे महत्त्वाचं आहे. त्यामुळं हा जो विचार आहे हा विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज आणि महात्मा फुले यांचा आहे. कारण ही तिन्ही महामानव जे आहेत हे मानवतेच्या प्रतिष्ठेकरता लढणारे योद्धे आहेत, वंचितांचे त्राते आहेत, उदारमतवादी आणि लोकशाहीवादी आहेत आणि त्याचबरोबर भांडवलशाहीच्या विरोधी आणि जातीअंताच्या विरोधी लढा पुकारणारे हे सगळे तुफानातले दिवे आहेत. सर्वसामान्य माणसाला आत्मप्रतिष्ठा, आत्मसन्मान, आत्मोद्धार याच्याकरता, या कल्याणाकरता उभे राहणारे आहेत सर. आणि म्हणून दैववादाच्या शृंखलामधून मोकळे करणारे हे सर्व महामानव स्वातंत्र्य, समता, बंधुता, सामाजिक न्याय, प्रज्ञा, करुणा, अहिंसा, शांती, बुद्धिप्रामाण्यवाद आणि विज्ञानवाद या मानवी जीवनमूल्यावर आधारित समाज निर्माण व्हावा ही ज्यांची धारणा आहे अशा पद्धतीचे हे तुफानातले दिवे आहेत. विचारांची गरज या पूर्वी जेवढी नव्हती तेवढी आज जास्त प्रमाणामध्ये आहे. राज्यघटना तयार झाल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक इशारा दिला होता 25 नोव्हेंबर 1949ला. त्याच्यामध्ये ते म्हणाले होते की आज आपण लोकशाही स्थापून राजकीय समतेचं एक पाऊल टाकलेलं आहे, परंतु देशामध्ये सामाजिक आणि आर्थिक विषमता जर कायम राहिली तर या विषमतेखाली दडपले जाणारे, भरडले जाणारे लोकच या देशातील लोकशाही नष्ट करतील. आणि म्हणून स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आपण साजरा करत असताना आज देशातले 60% लोक हे दारिद्र्य रेषेखाली आहेत. अस्पृश्यता अजून गेलेली नाही, जातीसंस्थेचं उच्चाटन झालेलं नाही, दैववादाकडं आणि ईश्वरवादाकडं प्रचंड ओढा निर्माण झालेला आहे, बुद्धिप्रामाण्यवाद आणि विज्ञाननिष्ठतेकडं कानाडोळा जाणून बुजून केला जात आहे. आणि म्हणून तीन प्रकारची लोकशाही अपेक्षित आहे. एक राजकीय लोकशाही, ज्या ठिकाणी प्रत्येक नागरिकाला एक मत देण्याचा अधिकार असतो. सामाजिक लोकशाहीमध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि सामाजिक न्याय परंतु याच्या बाबतीमध्ये संकुचित राष्ट्रवाद त्या ठिकाणी वाढतोय की जो लोकशाहीला मारक आहे. विषमता आणि जातीय तणावानं भंगलेला भारतीय समाज आज आपल्याला दिसतोय आणि म्हणून जातीयवाद, धर्मवाद, दहशतवाद, त्याचबरोबर हिंसाचार आणि अंधश्रद्धासुद्धा वाढलेले आहेत. मानवी जीवन सुंदर करण्याची मूल्यावस्था किंवा ज्याला जीवन व्यवस्था असं म्हटलं जाईल ती म्हणजे आंबेडकरवाद आहे. पूर्वी शाळा ह्या जीवन शिक्षण मंदिर होत्या, आता शिक्षण संस्था या एज्युकेशन इंडस्ट्री झाल्यात. जीवन शिक्षण मंदिर हे एज्युकेशन कंपनी झालेली आहे. विद्यार्थी त्या ठिकाणी असणारा जो विद्यार्थी आहे हा कस्टमर झालेला आहे आणि गुरुजी हे सेलर झालेले आहेत आणि पदवीधर जो आहे, जो पदवी घेऊन बाहेर पडतो हा प्रॉडक्ट झालेला आहे. शिक्षणाचं थोडक्यात व्यापारीकरण झालं आहे. शिक्षणाच्या बाजारीकरणामुळं दलित असतील किंवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल असतील यांना शिक्षणाचा खर्च परवडत नाही, तो कर्जबाजारी होतो आणि परिणामी शिक्षणापासून दूर होतो. राखीव जागांची जी तरतूद, घटनात्मक तरतूद जी आहे ती निकामी होत चाललेली आहे. भांडवलशाहीच्या पुनरागमनामुळं नेहरूंची मिश्र अर्थव्यवस्था, कल्याणकारी राज्यांची संकल्पना आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा राज्य समाजवाद हा मागे पडत चाललेला आहे. आणि म्हणून नोकरीमध्ये असेल, शिक्षण, अन्न, वस्त्र, निवारा या किमान गरजा भागवण्यासाठी सरकारकडं कुठल्याही प्रकारचं आर्थिक नियोजन नाही. सरकार 85% किंवा 85 कोटी लोकांना रेशनचं धान्य देण्यामध्ये मशगूल झालेलं आहे, परंतु ते धान्य मिळवण्याकरता जी परिस्थिती, सामाजिक परिस्थिती निर्माण करायला पाहिजे ती परिस्थिती निर्माण होताना दिसत नाही. ज्यांना राज्यघटना नको आहे, राष्ट्रगीत नको आहे, राष्ट्रध्वज नको आहे, वैज्ञानिक दृष्टिकोन नको आहे, अशा प्रवृत्ती सरंजामशाही युगामध्ये वावरणाऱ्या धर्मांध शक्ती जनतेमध्ये वैरभाव निर्माण करीत आहे. आणि त्याच्यातूनच शनिवारवाडा महोत्सव असेल, स्वदेशी जागरण, भगवीकरण, धर्मसंसद हे कार्यक्रम जाहीरपणे राबवले जात आहेत. उदाहरणच सांगायचं झालं तर जयपूरच्या उच्च न्यायालयामध्ये मनूचा पुतळा बसवला गेलेला आहे. घाटकोपर येथे रमाबाई वसाहतीमध्ये दलित बांधवांच्यावर जो झालेला गोळीबार आहे त्याची घटना असेल, नथुरामाचं मंदिर बांधण्याची घटना असेल, बाबरी मशीद पाडल्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री ज्या वेळेला कोर्टामध्ये सांगतात की कोर्टापेक्षा राम मोठा, ही घटना असेल, बुद्ध जयंतीच्या दिवशी अणुस्फोट केला गेलेला आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या निर्वाणदिनी म्हणजे 6 डिसेंबर 92ला बाबरी मशीद पाडली गेलेली आहे. बिल्किस बानूच्या हत्याकांडातील आरोपींना त्या ठिकाणी जाहीर त्यांचा सत्कार केला जातो. अशा अनेक घटना या देशामध्ये घडत आहेत आणि म्हणून किंबहुना पूर्वी नव्हती तेवढी आजच्या काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी शाहू महाराज यांच्या विचारांची गरज नितांत आहे, नितांत आहे. धन्यवाद.
दरवर्षी भोरमध्ये फुले शाहू आंबेडकर विचार प्रसार साहित्य संमेलन संपन्न होत असतं. यंदा त्याचं 10वं वर्ष आहे. येत्या 14 आणि 15 डिसेंबरला 10व्या संमेलनाची सुरुवात ही संविधान रॅलीनं होणार आहे आणि फुले शाहू आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारमूल्यांवरचा एक गीतांचा जागराचा कार्यक्रम त्याचा 15 तारखेला होईल, तो समारोप होईल. 2 दिवस चालणाऱ्या या संमेलनामध्ये राज्य आणि देशावरच्या विविध भागातून सहभागी होणारी माणसं या ठिकाणी येतील. यंदाचं 10वं वर्ष हे 2-3 महत्त्वाच्या ऐतिहासिक घटनांच्यावरती आधारित आहे. एक म्हणजे छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीचं हे 150वं वर्ष आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या बहिष्कृत हितकारिणी सभेला 100 वर्ष पूर्ण होत आहेत आणि भारतीय प्रजासत्ताकाचा हा 75वा अमृत महोत्सवी वर्ष आहे. या निमित्ताने या संमेलनामध्ये या विचारांचा हा जागर होणार आहे. खरं तर गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असलेल्या हा विचारांचा जागर हा केवळ भोरपुरता मर्यादित राहिलेला नाही. आताच डॉक्टर गोरेगावकर सरांनी सांगितल्याप्रमाणे तो देशाच्या सीमा ओलांडून परदेशामध्ये होऊ घातलेला आहे आणि त्यामुळे जे परदेशामध्ये काम करणारी जी संस्था आहे तिच्या माध्यमातून होणारं जे संमेलन आहे ते संमेलन पाहण्याची एक भूमिका या निमित्तानं आपण सर्वांनी घेतली पाहिजे. हा एक भाग. त्यातला दुसरा भाग असा आहे की जगामध्ये जी काही क्रांती निर्माण होते ती केवळ गोळीच्या बंदुकीच्या गोळीवरती निर्माण होत नसते, ती विचारक्रांती असते. विचारांमधूनच सगळ्यात पहिल्यांदा बंदुकीतून गोळी सोडायची की नाही याच्या बाबतीतला विचार हा निर्माण होत असतो आणि त्याच्यासाठी म्हणून ह्या विचारांची गरज, त्याचा जागर ही विधायक स्वरूपामध्ये घ्यायचा की विध्वंसक स्वरूपामध्ये याची एक भूमिका निश्चित करण्यासाठी म्हणून या संमेलनांची खऱ्या अर्थानं गरज असते आणि ही गरज आज आपल्याला काळाची निकड झालेली आहे. त्यासाठी म्हणून अलीकडच्या काळामध्ये समाजव्यवस्था ही दुभंग पावते की काय, राजकारण हे कोणत्या स्तराला चाललेलं आहे याची एक आपल्या सर्वांना जाणीव होत चाललेली आहे. अशा कठीण काळामध्ये खरं तर या विचार संमेलनांची, विचार महोत्सवाची गरज असते आणि ती खऱ्या अर्थानं आपली जी वैचारिक भूमी आहे ती सुपीक करण्यासाठी या संमेलनांची आवश्यकता असते. खरं तर ग्रामीण भागामध्ये या खूप दुर्मिळ घटना गोष्टी असतात, पण आपल्या सर्वांच्या सुदैवाने या भोरमध्ये गेली 10 वर्षे या विचारांचा जागर होतो. याचं कारण असं की जी पुढची पिढी आपल्याला वाटत असेल की बर्बाद होऊ नये, तर खऱ्या अर्थानं या संमेलनांची आवश्यकता आहे. याच्यामध्ये आपण सर्वांनी मुलांच्यासह शाळकरी मुलं असतील, कॉलेजची मुलं असतील, त्यांनी सहभागी व्हायला पाहिजे. कारण पुढचा काळ हा जर चांगल्या पद्धतीनं आणि स्वास्थ्यशील जायचा असेल तर त्याची वैचारिक भूमी ही पहिल्यांदा व्यवस्थितपणे नीट निर्माण होण्याची गरज आहे आणि ती या संमेलनांच्या माध्यमातून त्याची गरज भागवली जाते आणि त्याच्यासाठी म्हणून ही संमेलनं आवश्यक असतात. खरं तर या संमेलनांच्या माध्यमातून विविध प्रकाशन संस्था इथं येत असतात, विविध प्रकारची पुस्तकं इथं उपलब्ध करून दिली जातात, वेगवेगळ्या भागातून आलेले साहित्यिक असतात. त्या साहित्यिकांच्या माध्यमातून आपल्याला त्या त्या काळातली जी समकालीन विचारधारा आहे आणि त्यातले जे काही बाह्य आणि अंतर्गत स्वरूपातले जे काही दुवे आहेत ते त्यानिमित्तानं त्यांच्या व्याख्यानांच्या माध्यमातून उलगडले जातात आणि ती एक भूमिका म्हणून आपली त्याची निश्चितीकरणाची एक भूमिका या संमेलनांच्या माध्यमातून होत असते. आणि म्हणून ही संमेलनं खऱ्या अर्थानं ग्रामीण भागात तर पाहिजेच, पण ह्याचा जास्तीत जास्त प्रचार प्रसार कसा होईल अशी एक भूमिका आपण सर्वांनी घेतली पाहिजे. आणि ही भूमिका घेऊनच गेल्या 10 वर्षापासून फुले शाहू आंबेडकर विचार प्रसारक मंडळ, अनंतराव थोपटे महाविद्यालय, यावर्षी इंद्रायणी महाविद्यालय आहे, भोरचं आपलं भोर एज्युकेशन सोसायटी हे कायम सहकार्य करत असते. अशा अनेक संस्थांमधून आणि अनेक जात, पंथ, धर्मा, लिंगाच्या पलीकडची एक भूमिका घेऊन अनेक समाज बांधव गट याच्यामध्ये सहभागी होत असतात. हेही या निमित्तानं आपण अधोरेखित करून घेतलं पाहिजे आणि ह्या संमेलनाची यथार्थता या निमित्तानं समजून घेतली पाहिजे असं मला वाटतं. धन्यवाद.
सारख्या महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागामध्ये फुले शाहू आंबेडकर विचार प्रसारक मंडळाचं हे 10वं अधिवेशन या ठिकाणी भरलं जातं. महाराष्ट्रामध्ये नाही तर संपूर्ण जगामध्ये समतेचा संदेश देणं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार, संविधानाचा विचार युवकांपर्यंत, तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचवणं हा उद्दिष्ट डोळ्यापुढे ठेवून सलग 10 वर्ष आदरणीय डॉक्टर रोहिदास जाधव तळमळीनं या संमेलनाचं नियोजन करत आहे. आम्ही मंडळी त्याला साथ देत आहोत. अनंतराव थोपटे महाविद्यालय असेल, इंद्रायणीचं महाविद्यालय असेल, बोरवेल्याची जनता असेल, आमदार संग्रामदादा असतील, हे सर्व मिळून या विधायक कार्याच्या पाठीशी आहे. याचा मूळ हेतू काय आहे? याचा मूळ हेतू असा आहे की भारतीय नागरिक हा संविधान जागृत झाला पाहिजे, हा फुले शाहू आंबेडकर विचारांचा आणि पुरोगामी विचारांचा हा घडला पाहिजे. म्हणून विचारवंतांचे विचार ऐकणं, इतिहास सर्वांपुढे ठेवणं आणि बाबासाहेबांच्या स्वप्नातला भारत, समतेचा भारत, बंधुत्वाचा भारत हा घडवण्याचं काम या लहान गावामध्ये होत आहे. मला आपल्या सगळ्यांना सांगायला आनंद होतोय. मॉरिशस असेल, जगातले अनेक राष्ट्र असतील, त्या ठिकाणी जाऊन आम्ही बाबासाहेबांचं कार्य हे जे मूळतःच मोठं आहे ते पसरवण्याचा प्रयत्न करतोय.
सर्व जगामध्ये समतेचा संदेश देणं, बंधुत्वाचा संदेश देणं, एकोप्याचा संदेश देणं आणि प्रत्येक नागरिकाच्या मनामध्ये एक विश्वबंधुत्वाची भावना जागृत करणं आणि तो आत्मविश्वासानं आपल्या जीवनामध्ये मार्गक्रमण करू शकतो हे दाखवणं हा या संमेलनाचा प्रमुख हेतू आहे. आणि त्याबद्दल आपण सर्वजण अशा या उपक्रमाचं स्वागत करूया असं मला वाटतं.